दादा, आपण आणि आपली टीम सामाजिक कार्यात नेहमी तत्पर असतात. तसेच याला अनुसरूनच एका समाजासाठी नव्हे तर सर्वधर्मीय बांधवांच्या हितार्थ एक पाऊल उचलला होता. ते म्हणजे राहत को-ऑप क्रेडिट सोसायटीची स्थापना केली आणि त्यात व्याज न देणारी न व्याज घेणारी ही जिल्ह्यातली एकमेव सोसायटी आज प्रख्यात झाली आहे. तसेच आज वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्याबाबत भुसावळसह तालुक्यातील जनतेस सोसायटीबाबत आपण काय सांगणार?
आदरणीय मित्रांनो, आज राहत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि या सभेमध्ये जवळजवळ 100 सभासद, महिला आणि पुरुष सभासद मिळून 100 लोकांची हजेरी होती. या सभेमध्ये आमचे येणाऱ्या वर्षाकरता 2025-26चे बजेट्स होते, काही खर्चांना मंजुरी घ्यायची होती, काही मागच्या वर्षाची ऑडिट रिपोर्ट होती. मागच्या वर्षाची ऑडिट रिपोर्ट आम्हाला ए कॅटेगरीचा प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि असे 2 वर्षापासून सतत आमच्या सोसायटीला ए प्रमाणपत्र मिळालेले आहे. आमचा हा मुख्य उद्देश आहे समाजामध्ये गोरगरीब लोकांना विना व्याजी रक्कम उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावे आणि लहान छोटे मोठे आपले उद्योगधंदे करावे. याकरिता आमच्या सोसायटीमध्ये, क्रेडिट सोसायटीमध्ये सर्व धर्मीयांना इथे कोणताही भेदभाव केला जात नाही आणि आम्ही सर्वांना सभासद करून घेतो. गरज पडल्यास आम्ही सर्वांना इथून कर्ज देतो आणि आमच्या कर्जाला आम्ही कोणाकडूनही कोणताही व्याज घेत नाही. आम्ही फक्त सर्व्हिस चार्जच्या नावाने अल्प रक्कम घेतो, जे आमच्या खर्चाकरता आवश्यक असते, तेवढेच पैसे आम्ही कर्जदाराकडून घेतो. इतर कोणताही आम्ही त्याच्यावर चार्जेस लावत नाही, इतर कोणताही खर्च आम्ही त्याच्याकडून वसूल करत नाही किंवा इतर कोणतीही फी त्याच्याकडून आमच्या सोसायटीमध्ये घेतली जात नाही.
सोसायटीने किती वर्ष पूर्ण केले?
आमच्या सोसायटीला 5 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 5 वर्षामध्ये सुरुवातीच्या 3 वर्षाचा आमचा जो ऑडिट रिपोर्ट होता, आर्थिक अहवाल जो त्यांनी आम्ही सादर केलेला आहे ARकडे, त्याच्यामध्ये बी कॅटेगरीचा आम्हाला ऑडिट रिपोर्ट मिळालेला होता आणि मागच्या 2 वर्षापासून आमच्या सोसायटीला अ प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
हे मागचे 4-5 वर्षात काय काय बदल घडवून आणले?
आमच्या मागील 4-5 वर्षामध्ये जवळजवळ आमचे आज कर्जदारांची संख्या, इथून कर्ज घेणाऱ्या कर्जदारांची संख्या जवळजवळ 2 ते 2.5 हजारच्या जवळपास झालेली आहे.
सुरुवात केलेली होती तेव्हा किती सभासद होते आणि
आम्ही सुरुवात जी केलेली होती सोसायटीची, ज्या वेळेला आम्ही स्थापना केली त्यावेळेला आमचे 2200 सभासद होते आणि 20 लाख रुपये आमचा भाग भांडवल होता. परंतु आजच्या तारखेला आमचा भाग भांडवल 10 कोटीच्या वर गेलेला आहे आणि आमच्या सभासदांची संख्या ही जवळजवळ 5,500-6 हजारच्या जवळपास गेलेली आहे.
आणि लोकांना याचा पुरेपूर फायदा होत आहे आणि एक विशेष मॅसेज समाजामध्ये जातो आहे.
बिलकुल, लोकांना याच्यामुळे फायदा होतो आहे. एक विशिष्ट समाजामध्ये मेसेज जातो आहे. आम्ही आता सोने तारण कर्जही देत आहोत आणि याच्या पुढचा आमचा भविष्यामध्ये आमचा जो प्लॅनिंग आहे की आम्ही लोकांना जे लहान मोठे धंदे करणारे, जसे रिक्षा चालवणारे, पिकअप व्हॅन चालवणारे हे किंवा ऑटो रिक्षा चालवणारे हे, त्यांना कमी व्याजा, कमी म्हणजे अल्प सर्व्हिस चार्जमध्ये आम्ही त्यांनाही कर्ज उपलब्ध करून देऊ.